आणि माझा इथे दारात झोपला आणि हा तिकडून आला, बसा होता दारात, रात्री येतोय हा आता दिवस पाहुणे मला तू कार बघितला येतो दारात. हा उठला टिकूर घेऊन लगेच धुवा झोपटायला लागला पार हाणायचा दुई हाताने हाणायचा पार. पाहुणे तू नको ना मारू, काय केलं नको ना मारू म्हणतो ना, तू आज खुश करा ना म्हणा, खुश करायचा. आणि टुकूर पण पाय हाडा वाचायचा त्याच्या डोक्यावर आणि टुकुराला असा मारायचा दान केली पार. मी माझी नको ना दारू.
त्यांचं नाव काय ज्यांना मारलं ते? बर्डे.
हा.
ज्यांनी मारले त्यांचं नाव?
निकम सांगा काय.
गणेशम निकम. गणेशम निकम.
अंकलनं मारलं का दादूनं मारलं?
निकम आहे.
त्यांचा बंधू.
यांचे भाऊ का?
तुम्हाला अंकल, त्याला कोणी अंकलनं मारलं का दादूनं मारलं?
अंकल होता, अंकल होता धरून ते हे होतं.
त्यांचंच नाव आहे मग काय त्यांचंच नाव
अंकल नाही, त्याचं ते नाव सांग. हा दादू आहे का? दादूने धरून आपलं फेकला, यांनी दार लावून घेतलं ऐका, यांनी बरं फेकला मारू का, त्याला मारलं, परत बाहेर काढलं, मग तिथून त्या अंगावर पाणी ओतलं.
त्याच्या भाषेने त्याने.
एवढं छेड करतात.
एवढं पार एवढं मराठा तो मग होतो म्हणजे डायरेक्ट म्हणा काय पूर्ण बाजार पाय पडतो नको माणसाचा मरून जायला नको तरी अशी पूर्ण असं दबा दबा काढून नको पार. दादूने पोर बाई अशी पाताळची पार मरायची बायको आता एकच पार हात
आणि आम्ही असतो
आम्ही येसपर्यंत आम्ही काय म्हणायचो, कुलूप तोडू नका, कुलूप तोडू नका. तर आम्ही येसपर्यंत आम्ही आता अकोल्या तालुक्यातून यायचं म्हणले आम्हाला वेळ लागलाच ना.
आपले किती माणसं होते इथे तेव्हा?
कुलूप घातलं
त्यांना मारत होते तेव्हा तुम्ही कोण कोण किती जण होते?
तिथंच.
ठीक आहे.
माझा जावाई मी.
म्हणजे कोणी कोण मारायला किती जण होते?
तोच दादा दारू पिऊन माझ बोलू दाडा तो माझा दारा झोपडे मला मा पाहुणा किरकोळ जावाय माझा बारीक आहे.
एकटाच गडी माणूस होता तुमच्या.
आणि माझी पोर आणि मी.
किती वाजता साधारण रात्री का?
11 वाजता जवळजवळ.
रात्री 11
हा.
रात्री.
आता भाषाला फोन केला, त्या भाषा धर रे म्हणजे आपण फेक म्हणे.
त्याच्या भाषेने.
हा गेला का भाषा ना दार लावून घेतलं त्यांनी.
दादू.
आणि मग लय मार मार फार जीव काढायला लागला, मग बाहेर फेकला, परत तो टुकुऱ्या मारायचं डोक्यात पाणी ओतलं आणि परत घरात फेकून दिला आणि कुलूप वर घेतलं.
मग मारता मारता जीव गेला का?
मारा मारा जीव त्याचा गेलाय.
त्यांनी जीव मारला, जागेवर मारला.
माझा आवाज पार असा पार जागेवर मारलं.
मग त्यांनी वर टांगलं.
आणि टिकूर घेऊन पाठ पुरते बसला का माझ्या दारात बसला होता तिथं.
आणि आमचं सखा भाऊ आहे, आम्हाला येस तर मौत खुली नाही आम्ही अजून पाहिलं नाही.
आम्हाला आम्हाला बघायला सुद्धा ठेवलं नाही.
आणि
मग आता PM ला नेलंय म्हणते.
हा.
मी म्हणलं तो मा भाऊ तू काय म्हण देवर चावी म्हणून दारोडा, मग तो म्हणतो तो मा भाऊ मारला म्हणून डायरेक्ट तो मारला आणि रातभर तू बसत होता इथे, मग काठी घेऊन म्हणून आलो कधी. एवढं तो ठिकूर मार पाणी होतो तो त्याला मारलं म्हणलं. मी म्हणजे भाऊ पाय पडते म्हणलं, मारू नको सगळ्या पार मार म्हणलं. हा हा एवढा त्याचा माझा कुत्रा.
माझ लय ताकद, त्याच्यात लय ताकद आहे, तो म्हणतो माझ्यावर लय ताकद आहे, मी
मला लय बळे म्हणे तो बाया उडाय.
6 महिन्यांनी सुटून येईन म्हणते पैसे.
काय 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 म्हणला?
6 महिन्यांनी.
मला लय बळे म्हणे.
सुटून येईन पैसे भरून असं म्हणतो.
2 महिन्यात सुटून येईल.
हा, 2 महिन्यात मी सुटून येईन, खून केला तरी मी 2 महिन्यात सुटून येईन असा बोलतो.
मग माझा बळे म्हणे.
एवढी गुरमी.
एवढी गुरमाई आहे त्याच्यात.
एवढं गुरमी म्हणे मी पार
नाही, पैशाच्या जोरावर बोलत आहे.
हा, पैशाच्या जोरावर बोलतो ना.
पैशाला कमी नाही म्हणतो.
पैसा कमी नाही म्हणे, मी सुटून येईन या खून करीन आणि खून त्याला केला.
गेला कोण आता? त्याने काय केलंय? आता तो काय आपला माणूस भरून देणार आहे का आपल्याला?
भरून नाही देणार.
भरून देणार आहे का तो?
केला त्याने पर काठ्यावर हांडा उचलायचं, पाणी होता बडा बडा टुकरून असा जोडा पाणी होतं तो मारलंय.
वरून पाणी होत होतं, मारलंय त्यांनी.
आणि हा दादू होता, दादूला फेकू लागला घरामध्ये फेकू लागला.
आणि त्याचा वासा सुद्धा होता, तो काय लय बोलत होतो, पळाला का
तो फेकू लागला, दादू फेकू लागला, मग बाप तो दारू घेतो, हा रपापा काठे मारतो जीव
आणि हा दार लावून घेतो आणि बायांना येऊ द्यायला.
हा होता घरामध्ये.
एका असून त्याला पाहायला येऊ दिलं नाही.
पाहायला येऊ दिलं नाही.
माझा आई म्हणा, अरे अरे नका मारू, अरे नका माझा आलूच म्हणा, अरे नका मारू, घरामध्ये कोणी मारू नका. परत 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 जीव जायची पार माझा
नाही नाही, त्यांना सुट्टी दिली जाणार नाही.
हा.
त्याला सुट्टी द्यायची नाही, आपल्याला न्याय पाहिजे.
एवढा मारायचा पार. हा दादू सुद्धा होता, धरू लागला, दार लावून घेतो या दोघांनी. लय मारा जीव जायचा बाहेर फेकून, परत टुकर पाणी ओतलं हाडाभर, परत मारलं, परत दिलंय आणि बरं ठेवून दिलं कुलूप आणलं, कुलूप आणलं रे म्हणे लगेच दरवाजा
आणि लय आटकून
कुलूप लावून चावी घेऊन गेला आणि सकाळची परत कुलूप काढाय येतोय का हा
कुलूप आला आला म्हणून.
जय आदिवासी. सर्व महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांना विनंती करण्यात येते की जुन्नर तालुक्यामध्ये नागापूर आहे, तिथं आपल्या भील समाज आहे. त्या आदिवासी समाजाला काही इतर जमाती जातीची लोकांनी येऊन पूर्ण मारूनच टाकला आहे आणि आतमध्ये टांगला. आणि का मारलं? कारण तो आपल्या आया बहिणींची छेड काढीत होता म्हणून मारले. पूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांना आव्हान आहे, पूर्ण संघटनेंना आव्हान आहे की भील समाज, पूर्ण भील समाजाने एकत्र यायचे. आणि तुम्ही पहा, या बघा इथं मारले. या महिलांना विचारा काय झालं, पूर्ण सांगा काय काय झालं.
पाडलं. तिथं मार म्हणजे बाबू नको पडतो तो जवळ तो मनाचा आणि टुकूर जर वाचत झोपट लागायचा पार.
त्याने जीव मारला.
जीव मारला, मग घरात फेकून दिला, जाऊन फेकून दिला, हे गाठी घेऊन बसा सकाळ
आणि तोपर्यंत त्याचा भासा आणि तो अंकल इथंच घरामध्ये दारात बसून राहिला.
इथं राखा.
रातभर इथं राखा आणि जीव जाईपर्यंत तो इथंच होता.
जेव्हा मेला का
कशाने मारलं?
या काठीनं. आणि तेव्हा तिथं पार आहे, मध्ये पडले पार आहे, मारलंय.
आणि एक टुकूर नेलं सगळं पोलिसांनी नेलं, काठी मोठी केली.
आणि पोलिसांनी आता त्यांच्या मुलांना नेलं आहे, तर दबाव टाकीत आहे. पूर्ण जे नेते मंडळी आहेत ना, तुम्हाला सांगतो, इकडे लक्ष द्या, नाही तर आता निवडणूक येते, त्याच्यात तुमचा परिणाम होईल. इथं कोण आहे नेता? कोण आहे इथला? इथं आसपास लोकल नेता कोण आहे?
अख्खे त्याच्या बाजूने आमदार आहेत.
असू दे, असू दे.
बाजूने आहेत.
आमदार असू नाही तर कोणी असू, नादी लागू नका आदिवासींच्या, नाही तर घरी बसवायला लावी.
त्याचा बाप, त्याचा भाऊ आहे ना, त्याचा भाऊ आमदार आहे.
जाऊ द्या.
त्याचा भाऊ आमदार असू ना तर खासदार असू, घाबरत नाही कोणाला.
आपलं पण संघटन
इथं म्हणजे तुम्ही आमच्या आया बहिणींची छेड काढायची आणि पूर्ण मारून टाकायचं का रे नालायकांनो? इकडे या, पाहिलं या बघा, लाज वाटली पाहिजे त्यांना.
इथं. हे बाई, हे बाई, इथं मारले, हे बाई, या पारीनं मारलंय.
इथं पडत पर्यंत मारलंय.
आणि हे बाई, इथं टांगलंय त्याला आतमध्ये. हे बाई, हे टेबल खाली हा, इथं येऊन टाकलंय त्याला.
इथे येऊन टांगलं.
इथं शिटिंग काढून घ्या तुम्ही.
आपल्या जर मी भाषी आहे त्याच्यावर.
तुम्ही कोण लागतात? तुम्ही कुठे होते तेव्हा?
आणि
तुम्ही कुठं इथं?
आमची म्हातारी इथं होती.
ते बाई म्हातारी येईल नाही.
तुमच्या समोर मारलं का?
माझं मारलं, माझ्या बाजूला पाया पडतो का
त्यांची पोरं होती, ज्यांना मारलं, त्यांची पोरं आडे पडायची, त्यांना मारलं.
आणि तिकडं जाऊन होतो पार.
भील समाजातील अध्यक्ष, भील समाजामध्ये जे अध्यक्ष आहेत, जे नेते आहेत, त्यांना आवाहन करतोय, धुळ्यातील असेल, नाशिकच्या असेल, जुन्नरच्या असेल, सर्व आधी भिलच समाज नाही तर आदिवासींमध्ये 45 जमाती आहेत, त्या सर्व जमातींना आवाहन करतोय की प्रत्येक येणारा काळ तुम्हाला मारलं जाणार आहे आणि तुम्हाला चिरडून मारलं जाणार आहे. त्याआधी तुम्ही सावध व्हा आणि इथं न्याय देण्यासाठी सर्वांनी यायचे. न्याय मागतात या तुमच्याकडे.
आम्हाला न्याय पाहिजे आणि आम्हाला कुणाला कुणाला पाहिजे. आम्हाला आम्ही पैसे मागव जाणारे माणसं नाहीयेत.
एक वेळेस मरण स्वीकारील पण शरण स्वीकारणार नाही. अरे किती पैसे फेकले तर तुला सुट्टी देणार ना म्हणावा.
आम्हाला न्याय पाहिजे ना आम्हाला.
पाय एवढं मारेल पार त्याला.
आमचा जीव गेलाय ना, आम्हाला न्याय पाहिजे.
पाच नाही त्याला तुकडून घालतो
सोडीत नव्हता तरी बाया सोडायचं आम्ही नव्हतो इथं, आम्ही गावाला होतो.
मी सगळं मला आवडत होतं, मग तुला जवळ व्हाय बाजूला म्हणे.
ही बाई आई आहे.
आम्हाला न्याय पाहिजे ना, आम्हाला
त्यांना मारलं सासरे नाही.
दोघं जण होते आणि पोरं होते.
आम्हाला न्याय द्या.
एवढं मारत
नाही, नाही.
पोलीस स्टेशनला काय म्हणते, तुम्ही मिटून घ्या म्हणते.
मिटून घ्या
मिटून काय घ्यायचं?
ते
आम्ही 4 लाख देतो आणि आम्ही 10 लाख देतो आम्ही, तुम्ही का देता आम्हाला? आमचा माणूस वापस
आता त्या पोराला पोलीस स्टेशनला बसून ठेवले, त्याच्या बापाला मारलं ज्याला, ते घाबरले पोलीस स्टेशनला इथं पारगावला.
त्याला घाबरून
पारगावला.
हा, इथं पारगावला.
ठीक आहे, ठीक आहे. नाही, सुट्टी द्यायची नाही
सुट्टी नाही द्यायची आपल्याला.
कायदेशीर लढू.
कायदेशीर लढू.
शहाणे शहाणे माणसं नाही.